माझं मग आंदोलन असेल मोठं उग्र आंदोलन. जर पालिका यांचं ऐकून जे दोन वर्ष काम लेट केलं त्या कामाला जर प्राधान्य मिळत नसेल तर शेवटी जनतेला घेऊन, हा जनतेचा प्रश्न आहे. Manda Mhatre जाऊन तिथे राहणार नाहीये, तर Manda Mhatreचा कोण पेशंट नसणार आहे. काल एकाने सांगितलं की फोर्टीज मध्ये नगरसेवक, लोकप्रतिनिधी, आमदार यांचेच लोक असतात, पण माझा आजपर्यंत एकही फोर्टीज मध्ये मी माझ्या घरातलं किंवा माझ्या नातलग पाठवलेला नाही. जे पण पेशंट येतात त्यांना पाठवलेलं आहे. मोठं उग्र आंदोलन असं असेल ना भूतो ना भविष्य, या कामाचं कोणी अडथळा आणला तर मग तुम्ही काय कामाचे? तुम्ही कोणाला सपोर्ट करणार? हॉस्पिटलला सपोर्ट करणार काही अशा लोकांना सपोर्ट करणार, विरोध करणाऱ्यांना? पहिला तुम्ही केला जाऊन जाऊन साईटवर जाऊन विरोध, आता तसं करू नका. हा जनतेच्या भविष्याचा प्रश्न आहे आणि हा पहिला पार्ट आहे. तुम्ही ऑनलाईन जाऊन बघू शकता, मला काढायला वेळच मिळाला नाही. तर अडीचशे कोटी म्हणजे काय साधी गोष्ट नाहीये. यांच्यानी कधी अडीच रुपयाचं काम झालं नाही, तेच काम करून देणार नाहीत. मरीनाचं सहा वर्ष काम रखडवलं, बेलापूरचं साधी विधी करण्याचं काम आहे चार कोटीचं, दहा वर्ष लागले. कुठल्या तरी संस्थेला पाठवायचं, त्या सीओ कडे पत्र घेऊन हे काम करायचं नाही. आता मुलुंडची संस्था, बेलापूरचं काम, आमच्या गावाला बोला ना, येऊन तर कोण येतो त्याला इथेच धरतो आम्ही. काम होऊन देणार ना म्हणजे काय काय तुमच्या काय बापाचं राज्य आहे का? मग बाप करणार राग येतो. ही Navi Mumbai महानगरपालिका सर्वसामान्य जनतेची आहे आणि या सर्वसामान्य जनतेचं हॉस्पिटलचं काम आहे. याच्या आड जर कोण आलं तर त्याचं मग सगळा भांडा फोडल्याशिवाय Manda Mhatre स्वस्त बसणार नाही. आतापर्यंत कोणत्या फायली काढल्या नाहीत मी कोविड काळातल्या, काय किती लॅब मध्ये कुठे कुठे गेले सगळ्यात माझ्याकडे फायली काढू का कोविडची एकतरी फाईल? कोणी कोविड काळामध्ये पैसे लुटले कुठल्या का असे ना, शेवटी हा पैसा जनतेचा तुम्ही आम्ही टॅक्स रुपयांनी देतोय. कुठल्याही पक्षाचा नेता असू दे का नेती असू दे, मी असू दे, स्पष्ट बोलायची हिंमत लागते, हिंमत. आणि ते पण तुमच्यासारख्या पत्रकारांसमोर. मला माहिती आहे आता इथून जाऊन काय होणार आहे.